Manoj Jarange Patil यांचा ताफा मुंबईच्या दिशेनं येतो आहे आणि सध्या आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गाड्या सुद्धा दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे, कारण अक्षय कुडकेलवार हे आपल्याला ही थेट दृश्य दाखवत आहेत कशा पद्धतीनं जरांगे पाटलांच्या ताफ्यामधल्या गाड्या येण्यास सुरुवात झालेली आहे. तिथली थेट दृश्य. अक्षय, नेमके कुठे आहात, कुठून गाड्या दाखल होत आहेत मुंबईत?
अरे खिडकीत बस, खिडकीतून. प्रज्ञा, आपण जर बघितलं तर जरांगे पाटील यांचा ताफा आता पोहोचलेला आहे वडाळा फ्रीवे परिसरामध्ये. ही सगळी जी आपण बघतोय ही Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यातली आहे आणि आता ताफा कुठल्याही क्षणी या फ्रीवे परिसरातनं, हा जो ताफा आहे हा फ्रीवे परिसरातनं आझाद मैदानाच्या दिशेने निघालेला आहे. शेकडो गाड्या या ठिकाणी आता Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यात जात असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि ही थेट दृश्य Manoj Jarange Patil यांच्या ताफ्याची.
शेकडो गाड्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अक्षय, या सगळ्याच्या सगळ्या गाड्यांना मुंबईत प्रवेश दिला जाईल का?
हे बघ मागे आलाय, बाहेर निघ ना तिथं.
अक्षय, आवाज पोहोचतोय? शेकडो गाड्या तिथे दाखल झालेल्या आहेत, सगळ्या गाड्यांना आतपर्यंत प्रवेश दिला जाणार का? काय अधिक माहिती? तर नक्कीच आपण बघतोय अक्षय कुडकेलवार आपल्याला अधिक माहिती देत आहेत. ईस्टर्न फ्री वेवरनं हे सगळे गाड्यांची दृश्य आपण बघतोय. शेकडोंच्या संख्येनं या गाड्या मुंबईमध्ये दाखल होत आहेत. आझाद मैदानावरती जाण्यासाठी निघालेल्या या शेकडो गाड्या आहेत. यामध्ये आपण बघतोय की एकीकडे नियम तर केलेला आहे आझाद मैदानापर्यंत जाण्यासाठी, म्हणजे जो प्रमुख भाग आहे मुंबईचा मुख्य भाग सी एस एम टी, जिथे अगदी मुंबई महानगरपालिकेची मोठीच्या मोठी इमारत आहे, या ठिकाणी केवळ पाच गाड्या जाण्यास परवानगी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे मात्र आपण बघतोय Manoj Jarange Patil यांना पाठिंबा देत आलेल्या अनेक आलिशान गाड्या, तसंच अगदी शेतकऱ्यांसाठी वापरण्यात असलेली छोटी मोठी जी वाहनं आहेत, टेम्पो आहेत, अशा स्वरूपाची सुद्धा वाहनं ही या ताफ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मात्र ती शेकडोंच्या संख्येने आहेत. पुढे पुढे ही संख्या हजारोंमध्ये जाणार आहे आणि सध्या आपल्याला केवळ आत्ताच्याच दृश्यांमधनं जी आपण बघतोय वाहनं ती शेकडोंच्या संख्येनं आहेत, हळूहळू ती वाढत जातील. मात्र आता या वाहनांचा कशा पद्धतीनं पोलिसांकरवी बंदोबस्त केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही दृश्य आपल्याला एक्सक्लुझिव्ह स्वरूपामध्ये पाहायला मिळत आहेत, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात ताफा दाखल होतोय याची ही दृश्य केवळ आणि केवळ N D T V मराठीवर तुम्ही पाहू शकताय. किती गाड्यांचा ताफा हा मुंबईमध्ये दाखल होतोय. एकीकडे न्यायालयानं दिलेला जो निर्णय आहे किंवा नियम घालून दिलेले आहेत त्या अटी शर्तींचं पालन आम्ही करू हे स्वतः जरांगे पाटील यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटलांचा ताफा ज्या वेळेला दाखल होतोय तेव्हा अगदी पोलिसांची गाडी सुद्धा जरांगे पाटलांसोबत आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला इथे बघता येतंय की कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची कुमक ही ठिकठिकाणी तैनात आहे.
आणि ईस्टर्न फ्रीवेवरची ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, शेकडो गाड्या दाखल होत आहेत मुंबईमध्ये, पुढे कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन केलं जाणार आहे? पोलीस वाहतूक जी व्यवस्था आहे त्यांच्यावरती प्रचंड ताण आहे.
हळूहळू नाही, नक्कीच वाहतुकीवर ताण येणार आहे. आता
जाम झाल्या असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. Manoj Jarange Patil यांचा जो ताफा आहे हा फ्रीवे परिसरामध्ये पोहोचलेला आहे आणि फ्रीवे परिसरात आता फ्रीवे परिसरातनं पुढे जातोय. मात्र ही जर वाहतुकीची कोंडी आपण बघितली तर ही संपूर्ण वाहतुकीची कोंडी या वाशी टोल नाक्यापर्यंत आहे आणि दोन्ही बाजू मुंबई पोलिसांची मोठी कसरत होताना बघायला मिळतंय, कारण वाहतूक कोंडीतनं मुंबई पोलिसांच्या माध्यमातून सांगितलं जातंय की ही जी एकूण परिस्थिती आहे ही परिस्थिती निवळायला बराच वेळ लागेल आणि
परिस्थिती आहे ही परिस्थिती निवळायला बराच वेळ लागेल. आणि जी मुंबई शहराच्या दिशेने म्हणजे द-, दक्षिण मुंबईत जाणारी सगळी वाहतूक किंवा जी लोकं होती त्या सगळ्या लोकांची वाहतूक जी आहे ती दुसऱ्या मार्गावरती वळवण्यात आलेली आहे. ही जी आपण सगळे काळे काळ्या रंगाच्या टी शर्टवाले सगळे बाउन्सर्स बघतोय, हे Manoj Jarange Patil यांच्या गाडी, त्याच गाडीमध्ये Manoj Jarange Patil आहे आणि त्या गाडीच्या भोवती हे सगळे बाउन्सर्स असल्याचं चित्र बघायला मिळतंय. गाड्या मोठ्या संख्येनं या संपूर्ण ताफ्यात शेकडोच्या हजारोच्या संख्येनं गाड्या आहे. जी माहिती होती, परवानगी मिळाली होती या सगळ्याला, Manoj Jarange Patil यांच्या सोबत फक्त पाचशे गाड्या जातील, मात्र पाचशेच्याही हून अधिक गाड्या हे या Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यातनं आता पुढे गेलेल्या आहेत आणि त्यामुळं नेमकं नियमांचं उल्लंघन होतं का हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. हे मनो कारण पाचशेच्या पुढे जर गाड्या या ठिकाणी मुंबईमध्ये प्रवेश जर त्यांचा झाला असेल तर नक्कीच मुंबई पोलिसांनी दिलेल्या परवानगीचं हे उल्लंघन म्हणावं लागेल. आणि टेम्पोसारखे मोठमोठे ट्रकसारख्या गाड्या आहेत ज्या माध्यमातून पाच हजाराहून अधिक लोकांचा ऑलरेडी मुंबई शहरामध्ये प्रवेश झाला आहे असं म्हटलं तर आता चुकीचं ठरणार नाही. Manoj Jarange Patil हे हे बघतोय, हे वाहन जे आहे याच वाहनात Manoj Jarange Patil आता असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. Manoj Jarange Patil हे झोपलेले असल्याचं चित्र या वाहनामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. त्यांच्यासोबत काळकोटे पाटील देखील आहे, त्यांच्या माध्यमातून ज्याचं नियोजन केलं जात होतं. ही सगळी लोकं आता मुंबईच्या दिशेने जात असल्याचं चित्र. ही जी गाडी आपण बघतोय फोर्ड एंड्युअर, याच गाडीतनं Manoj Jarange Patil आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि सध्या Manoj Jarange Patil हे विश्रांती करत असल्याचं चित्र आपल्याला गाडीमध्ये बघायला मिळालं. आणि ही जी संपूर्ण गर्दी, गाड्यांच्या बाहेर लोक आलेले आहेत मोठ्या संख्येनं, टेम्पो त्यासोबतच इतर ज्या चारचाकी गाड्या आहे हे मनोज जरांगे यांच्या ताफ्यात दाखल झालेले आहे. आणि आता हा जो ताफा आहे हा मुंबईच्या दिशेने, आझाद मैदानाच्या दिशेने निघालेला आहे. त्यामुळं नेमकं या ताफ्याच्या मागं ज्या इतर मुंबईकरांच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना मुंबईमध्ये प्रवेश कधी आणि कसा मिळणार हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा.
अगदी सध्या नियमांचं काटेकोरपणे पालन केलं जाईल असं सांगतच खरं तर जरांगे पाटील हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत.
मात्र आता खरी कसोटी पोलिसांची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस कशा पद्धतीनं या इतक्या सगळ्या मोठ्या प्रमाणात ईस्टर्न फ्रीवेवरनं डायरेक्ट दाखल होणाऱ्या गाड्या, तुम्ही जरा अक्षय मार्ग सांगाल की ईस्टर्न फ्रीवेवरनं दाखल होणाऱ्या गाड्या या वेळेला सीएसएमटी या परिसरामध्ये जातात तेव्हा नेमकं कशा पद्धतीनं अडवलं जाऊ शकतं?
ही जी दृश्य बघतोय आपण Manoj Jarange Patil यांची प्रज्ञा, Manoj Jarange Patil या वाहनामध्ये झोपलेले असल्याचं चित्र, मनोज जरांगे पाटलांचं हे वाहन आहे आणि याच वाहनात Manoj Jarange Patil हे झोपले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. थोड्याच वेळात Manoj Jarange Patil हे मुंबईच्या आझाद मैदान परिसरामध्ये पोहोचतील आणि आझाद मैदान परिसरात पोहोचल्यानंतर Manoj Jarange Patil नेमकी आज काय भूमिका घेतात हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण Manoj Jarange Patil यांना पाच हजार जे पाच हजार लोकांसोबत आणि पाचशे गाड्यांसोबतच प्रवेश मिळाला होता, त्यामुळं आता या सगळ्या संदर्भातली जी भूमिका आहे ही भूमिका बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. सध्याची आपण परिस्थिती बघतोय, वाहतुकीची प्रचंड कोंडी झालेली आहे. लोकांना जे विरुद्ध दिशेने आता आपल्या गाड्या रॉंग साईडनी गाड्या काढाव्या लागतात, त्यामुळं आपण जर बघितलं तर मुंबई पोलिसांचा मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेवरचा ताण हा नक्कीच वाढत असल्याचं चित्र या ठिकाणी प्रज्ञा आपल्याला दिसून येतंय.
हो, अगदी पूर्ण दोन्ही बाजूनी तुमची वाहतूक जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळतीये. मात्र आजचा कामाचा दिवस आहे, आज वर्किंग डे असल्यामुळे अर्थातच अनेक गाड्या इथून जात असतील. कशा पद्धतीनं नियोजन आहे येत्या काळामध्ये ही कोंडी अधिक वाढू नये यासाठी काय नियोजन पोलिसांकरवी करण्यात आलेलं आहे? काही गाड्यांना रोखण्यात आल्याचं पाहण्यात आलंय का?
काही गाड्यांना रोखण्यात आलेलं आहे, मात्र मनोज जरांगे यांच्या ताफ्यात जितक्या गाड्या आहेत ते रोखणं पोलिसांसमोर देखील एक आव्हान ठरलेलं आहे. कारण या गाड्या जर रोखल्या, आंदोलक जर आक्रमक झाले तर ते देखील कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने मुंबई पोलिसांसाठी योग्य ठरणार नाही. म्हणून मुंबई पोलिसांच्या माध्यमातून ह्या सगळ्यात जे आहे की संयमाची भूमिका घेतली जाते आहे. सातत्यानं आंदोलकांना न्यायालयाचा न्यायालयाच्या दाखल्यासंदर्भात सांगितलं जातंय. न्यायालयाने ज्या अटी आणि शर्थीवरती परवानगी दिली आहे त्याची आठवण या सगळ्या आंदोलकांना करून दिली जात आहे. मात्र आंदोलक ची जी संख्या आहे ती मोठ्या संख्येनं आंदोलन आहे, साधारण लाखोच्या संख्येनं हे आंदोलक मनोज जरांगे यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. अंतरवली सराटीवरनं सत्तावीस तारखेपासून निघाले आहे आणि ह्याचमुळं आपण जर बघितलं तर आता मुंबई पोलिसांनी आधी परवानगी नाकारली होती आझाद मैदानावर आणि खारघर येथे मुंबई पोलिसांच्या माध्यमातून हे आंदोलन व्हावं असं सांगण्यात आलं होतं. मात्र काही नियम आणि अटीच्या अधीन राहून या आंदोलनाला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, ज्या काही नियम अटी मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी घात घालण्यात आलेल्या आहे त्या नियम आणि अटी अटीच्या माध्यमातून आता त्याचं पालन होतंय का हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघतोय की Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यातलं त्यांचं वाहन, हे जे वाहन आपण दाखवतोय हे मनोज जरांगे यांचं वाहन आहे आणि याच्या मागे आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येनं अ, हे आंदोलक सहभागी झाले आहेत. रिक्षा घेऊन त्यासोबतच आपण जर बघितलं तर, अ, इतरही गाड्या घेऊन सगळे हे आंदोलक सहभागी झालेले आहेत. मात्र याचा, या आपण बघतो की याचा ताण जो आहे हा संपूर्ण ताण मुंबईच्या या, अ, अ, एकूणच वाहतूक व्यवस्थेवर आहे आणि हे जर वा-, अशाच पद्धतीचं राहिलं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील या ठिकाणी उद्भवू शकतो. अशा पर-, प्रकारची परिस्थिती सध्या मुंबईच्या रस्त्यावर आपल्याला बघायला, अ, मिळते आणि ह्याचमुळं आपण, अ, आता जर बघितलं तर ही स-, मोठ्या संख्येनं ही जी वाहनं आहे ही वाहनं मुंबईच्या दिशेने आल्यानंतर या सगळ्यात नेमका याचा वाहतूक व्यवस्थेवर काय परिणाम पडतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता सध्याची ही जी